अभंग संत नामदेव महाराजांचा आहे. प्रसंग अखंड हरिनाम सप्ताहाचा आहे आणि या सप्ताहाच्या निमित्ताने आजची ही कीर्तन रूपी सेवा आहे आणि या कीर्तन रूपी सेवेला साथ संगत आपले गायनाचार्य महाराज मंडळी आहेत. गायनाचार्य महाराज मंडळी फार छान आहेत. नाहीतर काही काही गायनाचार्य कीर्तन चालू असताना मोबाईलमध्येच बोट घालत बसतात, मोबाईलमध्येच बोट घालत बसतात. माझं एका ठिकाणी कीर्तन होतं, तिथले गायनाचार्य सारखे मोबाईलमध्ये बोट घालायचे, सारखे मोबाईलमध्ये बोट घालायचे. अर्ध कीर्तन झालं तरी गायनाचार्य मोबाईलमध्येच बोट घालायचे, मोबाईलमध्येच बोटे घालायचे. पार कीर्तन संपत आलं तरी गायनाचार्य मोबाईलमध्येच बोट घालायचे, मोबाईलमध्येच बोट घालायचे. पार शेवटची भैरवी चाल म्हणायला आले आणि मला विचारू लागले, महाराज तुका म्हणे पुढं काय, महाराज तुका म्हणे पुढं काय. आणि अभंग होता संत नामदेव महाराजांचा आणि हे विचारतय महाराज तुका म्हणे पुढं काय, महाराज तुका म्हणे पुढं काय. मी म्हटलं याड लागलं काय, याड लागलं काय. ते म्हणाला ना चाल लावून, ह तुका म्हणे याड याड लागलं र, रंगल तुझ्यात याड लागलं र, हे याड याड लागलं र, रंगल तुझ्यात याड लागलं र.
तुका म्हणे याड लागला.
अरे देवा. आता हेच उदाहरण परत दुसऱ्या कीर्तनात सांगा. विठाला विठाला.
महाराज घुसलेल्या कीर्तनातून सैराट मध्ये. पण आपले गायनाचार्य महाराज मंडळी फार छान आहे. तसेच आपले मृदुंगाचार्य महाराज, मृदुंगाचार्य महाराजांचा हात फार गोड आहे. तसेच आपले टाळकरी, टाळकरी पण फार छान आहे. गायनाचार्य, मृदुंगाचार्य, टाळकरी मला फुलांप्रमाणे झेलून घेतील अशी मी अपेक्षा करते, कारण ते फार मोठे आहे आणि मी फार छोटी आहे. बड़ा वो नहीं होता है जो अपना नक्शा खड़ा कर दे, बड़ा वो नहीं होता है जो अपना नक्शा खड़ा कर दे. अरे भाई बड़ा तो होता है जो छोटों को भी बड़ा कर दे.
महको तो ऐसे महको, फूलों को भी होश आ जाए. महको तो ऐसे महको, फूलों को भी होश आ जाए. अरे भाई तालियां बजानी है तो ऐसी बजाओ, हमें भी जोश आ जाए. विठाला विठाला विठाला. आपने मेरा कहना माना, सलाम है आपको. आपने मेरा कहना माना, सलाम है आपको. दुआ करूंगी भगवान को सुखी रखे सबको.
क्या बात है, वा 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 वा
विठाला विठाला. गायक, वादक, टाळकरी, विनेकरी, वाडेकरी, भोजन करी, पारायण करी, गोधडी गरम करी. गोधडी गरम करी म्हणजे घरी झोपलेले घरी. या सर्वांना वंदन आणि चिंतनाला प्रारंभ. चिंतनाला अभंग संत नामदेव महाराजांचा आहे. काय आहे संत नामदेव महाराजांचा अधिकार? तर कपड्याचा व्यापार करताना एका दगडाला साक्षी मानून कपडे दिले व साक्षीदार म्हणून तो दगड आपल्या घरी घेऊन गेले व त्या दगडाला म्हणाले, हे गणोबा आमच्या कापडाचे पैसे द्या, हे गणोबा आमच्या कापडाचे पैसे द्या. काय आश्चर्य, दगड डस सोन्याचा झाला.
वा.
हा आहे संत नामदेव महाराजांचा अधिकार. काय आहे संत नामदेव महाराजांचा अधिकार? तर नामदेव महाराजांच्या आईने सांगितले, नामा जा देवाला नैवेद्य दाखव. नामदेव महाराज मंदिरात गेले व देवाला म्हणाले, देवा जेवा, देवा जेवा. देव काही जेवाना. संत नामदेव महाराजांनी देवापुढे डोके आपटायला सुरुवात केली. डोके फुटले, देव घाबरले व संत नामदेव महाराजांच्या बरोबर जेवू लागले. पाषाणाची मूर्ती थरथर कापली, पाषाणाची मूर्ती थरथर कापली,
हे पाषाणाची मूर्ती थरथर कापली, पाषाणाची मूर्ती
पाषाणाची मूर्ती थरथरा कापली, जेवू ती लागली नाम्यासवे. काय आहे संत नामदेव महाराजांचा अधिकार? तर ज्यांच्या कीर्तनात भगवान परमात्मा बेहोश होऊन नाचावा, हा आहे संत नामदेव महाराजांचा अधिकार.